जय भीम दादा तुम्हाला. परभणीला आमचे पाहुणे, म्हणजे आम्ही प्रॉपर परभणीचेच आहेत बरं का, पण इकडे जॉब निमित्त आलोत, ट्रान्सफर. पाऊस होता त्यामुळे थोडंसं उशीर आले मी लाईव्हला. मग मग भरपूर जणांचे कमेंट असेच होते, ते किती जणांचं. बोला. बोला मग. तर काय बोलू, मलाच काय जमना झालंय. डोकं लई दुखायलं हो माझं. डक. अरे बापरे आरती ताई, किती लेट. कंटाळा आलाय दिसतोय हो आज, खरंच कंटाळा आलाय. एकतर उशीर पण झाला यायला आणि कोणी येत पण नाही ना लवकर लवकर, त्यामुळं कंटाळा आलाय. आरती ताई हाय, नमस्कार, लाईव्ह तुमचं स्वागत आहे. आरती ताई बोला. ओके तर बाबा तुमचं डक. झोप मग, झोप पण येते. नाही नाही, झोप नाही येत मला, पण कोणी नाही ना त्यामुळे मी अशी नाराज बसले, का बरं येत नाही तसे विचार करते. तुम्ही सगळं येत नाहीत म्हणून माझं हसू गायब झालं. आरतीताई जय भीम. तुम्ही सगळे लाईव्हला आले ना तर मी फ्रेश राहते, तुम्ही सगळे लाईव्हला येत नाहीत त्यामुळे मी नाराज आहे. तुमच्या हजबंडला जाऊन नाही नाही नाही.
मी मी आहे की ताई. कुठं तुम्ही पण नव्हता. आरती ताई गेला का? तुम्ही पण गेलतात दादा, त्यामुळं मी नाराज झालते. आज मी हसले नाही, खरंच नाही. पूर्ण लाईव्हला एकदा पण नाही हसले मी. अशीच लाईव्ह घेतली न हसता, नाही तर मला हसल्याशिवाय नाही करमत. आरती ताई बोला, जेवण झालं का? नाही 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 दादा. नाही मी ताई मी होते. नाही ओ ताई मी होते ते. बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे. बरं बरं बरं. तुमचा मुक्काम पोस्ट कुठला? रायगड जिल्हा, श्रीवर्धन तालुका. तुमचा कुठला मुक्काम पोस्ट सांगा. पाऊस खूप आवाज करत आहे का? मी पण एक झोप घेऊन आले का ताई? बरं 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 बरं. कोमलताई जेवण झालं का? हो आरतीताई जेवण झालं, तुमचं झालं का? हे बघा, योगेशला शाळेत उद्या जायचंय. योगेशनं हात काढून ठेवले. योगेशचं काही सांगताच येत नाही.